काय जंगपेक्षा आम्ही सर्वप्रथम असं सांगतो की सदर जी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा एकशे त्रेचाळीस दोन दिवली ह्या मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो सगळी मंडळी ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहे ते परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडलाच पहिल्या राऊंडलाच टेबल नंबर एक वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि सतरा सीमध्ये तफावत होती आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाडाची दिली आम्ही म्हटलं ठीक आहे पुढची आपण काही मशीन बघू सहाव्या ते सातव्या राऊंडपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली होती त्या त्याची बॅटरी पर्सन ही नव्याण्णव पॉईंट समथिंग आहे नव्याण्णव टक्के समजा आहे याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी वीस तारखेला मशीन आपण वापरलेली आहे मत तिथं मत मतदान झालेलं आहे मतदान झाल्यानंतर तिथं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे परंतु तो बॅटरी पर्सेंट कमी झालेला नाही आहे आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत दोनशे पंच्याऐंशी जे काही यू सी यू आहेत त्याच्या त्याच्यापैकी सहाव्या राऊंडला जवळपास तीस ते पस्तीस युनिटची बॅटरी डाऊन होती म्हणजे पूर्ण ती बॅटरी नव्याण्णव टक्केपर्यंत दाखवत होती म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपारी आणि संशयित वाटतं आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्ज सुद्धा दिले जवळपास पंधरा ते वीस आम्ही लिखित अर्ज दिले परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेलो आहे कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा तो मशीनमध्ये गोंधळ आहे मशीनमध्ये गोंधळ आहे शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के गोंधळ आहे आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण शंभर टक्के आणि हजार एक टक्के सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे हे सगळे जनता बघते आणि आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला हो आहे एवढ्या मशीनमध्ये एक मशीन तर डायरेक्टली मशीन नॉट इन यूज दाखवत होतं दा। त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत पटना दाबतात परत चालू करतात याचा अर्थ काय समजायचा आम्ही तुम्ही अर्ज माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे मी शिवसेना उद्धव बाळासाठक या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोंबिली येथील विभाग प्रमुख आहे आणि सध्या मी इथं निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणीतलं एजंट आहे सगळ्याचे